दंडवत प्रणाम. सातशे बावन्नवा पदस्पर्श दिन तथा पंचावतार उपहार सोहळा श्री क्षेत्र मांडवगण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथील तपस्विनी निर्मलाताई बिडकर, परमपूज्य राजधर बाबा बिडकर यांच्या आयोजनातून भव्य सोहळा संपन्न झाला. त्यात अनेक संत महंतांचे मार्गदर्शन लाभले.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ माझा चक्रधर स्वामी. हे नाथ माझा चक्रधर स्वामी. हे नाथ माझा चक्रधर स्वामी.
हे नाथ माझा चक्रधर स्वामी.
हे नाथ माझा चक्रधर स्वामी.
हे नाथ माझा चक्रधर स्वामी.
चैतन्याची आळ कैवल्य द्रुम कुंभाईल, तो चांपे गौर अभिवंदिला श्री चक्रधरू. तो चांपे गौर अभिवंदिला श्री चक्रधरू. सह्यांचळाची चुळके, ज्याचे प्रभामंडळ फाके, तो श्री दत्तात्रय ललाट फळके नमस्करितो वसे. तो श्री दत्तात्रय ललाट फलके नमस्करितो वसे. श्री चक्रधर स्वामी की जय. आज मांडवगण ह्या स्थानावर इथे सर्व उपस्थित या मांडवगणच्या जे पाच पाच स्पर्श पावन दिन आणि इथे साजरा होत आहे, तर आठवा वर्ष, आठवा, आज आठवा वर्ष आहे.
तर या निमित्ताने इथे हे पंचअवतार उपहार आणि धर्मसभा, आणखी इथे उपस्थित सर्व संत महंत आणि सद्भक्त आणि पंचअवतार उपहारही. तर मंदिर मंदिर कशासाठी, देऊळ कशासाठी, स्थान कशासाठी? तर दुरूनही पाहिलं, मंदिराचे दुरून पाहिलं तर आपोआप माणसाचे हात जे आहे जुळून जातात, हात जोडतात आणि डोका जे आहे निवातात. नमस्कार, तिथूनच दुरूनही नमस्कार. आणि स्वामी श्री चक्रधरानेही सांगितलेलं, तर हे सांगितलेलंही नाही, स्वतः जे आहे आचरण करून दाखवलंही. श्री चक्रधर स्वामी इथे पंचाळेश्वरला भक्तिजन स्वामीच्या बरोबर, तर श्री चक्रधर स्वामी भक्तिजनाशी म्हणतात, हा तीर श्री दत्तात्रय प्रभू चरणांकित आहे, घाला घाला दंडवत. आणि स्वामी स्वतःही जय करतात, दोन्ही हात जोडून नमस्कार करतात. तर हे स्वतः स्वामीने हे आचरण करून दाखवलं. तसेच रिद्धपूर इथे जे आहे चांगदेव भट्ट, तर त्याचे स्वामी म्हणतात, ते दुरून जेव्हा ते कळस दिसलं तर स्वामी म्हणतात की बटिका घाला दंडवत, आणि स्वामी स्वतःही जय करतात. तर असे हा मंदिराचं महत्व. आणि स्वामी श्री चक्रधराने सांगितलेलं, येथीच्या संबंधा गेले तेथुले ओटे गोटे आत करून तुम्हा नमस्करणीय किंग. तर हे हे विधी स्वामींनी स्वतः सांगितले. आणि अल्प अल्प जे साधारण आचार आहे स्वामी श्री चक्रधराने सांगितले. श्री श्रीकृष्ण भगवंताचं त्यांनी अर्जुनाला ज्ञानाचं दातृत्व केलं कुरुक्षेत्रामध्ये, जेव्हा दोन्ही सैन्य पांडव आणि कौरव अमोर समोर होते, शंख वाजलेले होते आणि अर्जुन म्हणतो की माझं रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये न्या आणि मी युद्ध करणार नाही.
ते भाता आणि गांडीव धनुष ते ठेवून देतात. पण माझा रथ जे दोन्ही सैन्याच्या समोर श्रीकृष्ण भगवंता तिथे द्रोणाचार्य, गुरु द्रोणाचार्य, भीष्म पितामह, कृपाचार्य, शल्यमामा हे उभे असतात. तिथेच त्यांच्या समोर नेऊन उभं करतात. तर त्यावेळी जे आहे भगवद्गीतेचा जन्म, भगवंताने अठ्ठेचाळीस मिनिटं ते भगवद्गीतेचं निरूपण केलं. परंतु श्री चक्रधर स्वामी आताही करत आहे. आजपासून आठशे वर्ष पूर्वी स्वामी श्री चक्रधराने अवतार धारण केलं भरवस नगरीमध्ये आणि गोदावरी नदीच्या दोन्ही काठावर आणि संपूर्ण महाराष्ट्रात श्री चक्रधर स्वामी ते ज्ञानाचं दातृत्व साधारण मराठी भाषामध्ये आणि तेही नाही, मराठी भाषामध्ये तर केलंच, परंतु अर्जुन लर्नेड पर्सन होते, त्यांना तिन्ही लोकांचं ज्ञान होतं, स्वर्ग, पाताळ आणि मृत्यूलोकचं. परंतु श्री चक्रधर स्वामीने ती म्हातारी आणि ज्यांना अक्षराचंही ज्ञान नाही अशांनाही ज्ञानाचं आणि लहान बाळालाही असं जे आहे ते ज्ञानाचं दातृत्व. श्री चक्रधर स्वामी त्यांनी जे आहे डोमेग्रामी इथे प्रल्हाद बाईसाला देव निरूपण, बाई देव कैसा जाणतात काय जिजी नेण्याची, पण गोसावी जाणविती तर जाणूची. तर ते प्रल्हाद बाईसा त्याचे काही अक्षर ज्ञान नाही, त्याचे परमेश्वर स्वरूपाविषयी निरूपण केलं. किती कृपाळू परमेश्वर, जीव धरणे व्यसन, जीव धरणाचे व्यसन स्वीकार केलेलं असे कृपाळू दयाळू परमेश्वर. त्यांनी असे जे अज्ञान म्हातारे त्यांनाही लहान बाळालाही आणि असे ते निरूपण केलं. ते तर मंदिर म्हणजे काय, तिथे जे आहे माणसाला दुःख, माणसाच्या दुःखाची निवृत्ती होते, सुख शांती प्राप्त होते, असा तो स्थान आहे. तिथे दोषाची निवृत्ती होते, कुवासनेचं नाश होते, सद्वासना उत्पन्न होते आणि कुबुद्धीचा नाश होऊन सद्बुद्धी उत्पन्न होते.
तर असं ते मंदिरचं स्थान आहे. तर म्हणून मंदा मंदिराची निर्मिती यासाठी आणि स्थानाचा जीर्णोद्धार यासाठी. आणि ते स्थानाच्या ठिकाणी आता रोज वंदन करायचं तर कशासाठी करायचं, काय लाभ आहे त्याच्याने आपल्याला मिळते काय का म्हणून? जोपर्यंत लाभ नाही काही प्राप्त होत तोपर्यंत मनुष्य काही करत नाही. तरी ते ते पूजेच्या ठिकाणी, स्थानाच्या ठिकाणी स्वामीच्या कृपाशक्तीचा निक्षेप, महाशक्तीचा निक्षेप, तर कृपेचा निक्षेप दररोज त्रिकाळ पूजा नित करणे, तिन्ही टाइम देवपूजा केली पाहिजे. तर त्याच्या ठिक त्या त्याचं जे कृपाशक्ती आहे तर वंदन केल्याने तिथे जी लीळा चिन्हस्थळीच्या विषयाची आहे तर चिन्हस्थळीची लीळा आठवून वंदन करणे, रमण होऊन चित्ताची एकाग्रता करून ते विशेष वंदन करणे, प्रसाद वंदन करणे, तर त्याच्याने त्याची जी कृपा आहे ते आपल्यावर वर्तते. कृपा म्हणजे काय? कृपा वर्तते म्हणजे काय? कृपेचे कार्य कोणते वर्ततात? आपल्या दुःखाचा नाश होते आणि सुख शांती प्राप्त होते. माणसाला काय पाहिजे? माणस मनुष्य कशाच्या शोधामध्ये? सुखाच्या शोधामध्ये, शांतता कुठेतरी भेटावी त्या शोधामध्ये. तर सुख शांतता त्याच्याने आणि दुसरं दुःखाचा नाश, तर दोन्ही कार्य देवपूजा वंदन केल्याने, स्थान वंदन केल्याने होते. आणि मंदिरात आल्यानंतर साधू संतांची भेट होते. तर भेटीने काय, एकमेका भेटल्या हे भेटल्याचं पाठ झालं. जसे ते आहे ज्ञाताविरक्ताची भेट, तर त्याच्याने उभयदर्शी अवताराची भेट, अवतार उभयदर्शी अवताराची भेट झाली तर तेवढी योग्यता होते, जीवात्म्याची शुद्धता होते, पवित्रता होते, ऊर्ध्वता होते. तर यासाठी मंदिराची निर्मिती आणि पंचावतार उपहार या दंडनायक परिवाराचं, तर ते पंचावतार उपहार, परंतु तिथेही जे आहे प्रत्येक कार्यात जे श्रद्धा, श्रद्धा प्रेम भावना, तर श्रद्धाने केलेलं कसं की रिंगणीचे फूल, साधाचे रिंगणीचे फूल, स्वामी म्हणतात बाई देव स्वर्णपुष्पी पूजित आहे. तर स्वामी त्याच्यातून जे भाव आहे, श्रद्धा आहे, त्याचा स्वीकार करतात. आणि पैठण इथे स्वामी काय म्हणतात, जानो उपाध्यासी जेव्हा तो रोटी आणि चण्याची घुगऱ्या, तर बटिका कोणाचे शतभोजन, कोणाचे सहस्र भोजन, बटिकाचे प्र परिखान निमंत्रण. तर स्वामीने त्याच्या जे आहे कोरक्याचं आणि घुगऱ्याचा स्वीकार करून तसे संपूर्ण ब्रह्मांडाचे त्यांनी जेव घातलं असं त्याचे फळ दिलं. तर त्याची भावनावर, श्रद्धावर भाईदेवचे उष्टे बरे स्वीकार केले, त्याची भावना आणि श्रद्धा. तर असे ही दंडनायक परिवार आज आठ वर्षापासूनही ती श्रद्धा प्रेम भावपूर्वक ती पंचअवतार उपहार करत आहे. स्वामी श्री चक्रधराने त्यांच्या क्रियेचा स्वीकार करावा असे शुभेच्छा. आणि ह्या मंदिराचे संचालक ते मामा ज्यांना म्हणतात ते राजधर दादा बीडकर आणि तपस्विनी परमपूज्य निर्मलाताई यांना शुभेच्छा देत मी आपले दोन शब्द इथे संपवते. दंड श्री चक्रधर स्वामी की जय.